नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातूनच सांगितलं होतं की आपण काही जणींना म्हणजे आपल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये नवीन फोन मिळाले, त्यामुळे त्या भगिनी काम करायला लागलेल्या आहेत. त्यांच्याच डिमांडवर मी व्हिडिओ करत आहे. तर ज्यांना मिळाले नसतील त्या भगिनी जरी काम करत नसतील तर माझं एकच म्हणणं आहे की ज्यावेळेस फोन मिळणार त्यावेळेस आपल्याला काम करावं लागणार आहे. म्हणून परत एकदा सांगते, आपल्या भगिनीने कोणी गैरसमज करू नका की मी तुम्हाला काम करा असं मुळीच सांगत नाही, पण आपल्याला भविष्यात ते काम करायचं आहे म्हणून फक्त व्हिडिओ समजण्यासाठी बघा. कारण की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून पण सांगितलं की खूप सारे बदल झालेले आहेत. ह्या 2 महिन्यामध्ये 4 अपडेट येऊन गेले. तर एक एक जी माहिती बदल झालेली आहे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ती समजून घ्या, एकदम तुम्हाला समजायला जड जाईल, म्हणून फक्त समजण्यासाठी व्हिडिओ पहा आणि जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष काम करणार तेव्हा हा व्हिडिओ पाहून तुम्ही काम करू शकता, म्हणून मी व्हिडिओ करत आहे. मी देखील अजून काम करत नाही, पण ज्यांना फोन मिळालेले आहेत किंवा ज्यांच्याकडे जे करत असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ समजा आणि तुम्ही फक्त समजून घेण्यासाठी म्हणून हा व्हिडिओकडे बघा. बऱ्याच ठिकाणी भेटलेले आहेत आणि आपल्याला देखील लवकरच मिळतील, जसं आपल्याला युनियनच्या मार्फत देखील कळवण्यात आलं आणि आपल्या ऑफिस कार्यालयामार्फत देखील कळवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आपण समजण्यासाठी म्हणून व्हिडिओ पहा, कारण की भगिनींनो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे दिवसेंदिवस खूप किचकट होत चाललेलं आहे आणि कदाचित भविष्यामध्ये अजून हे होईल, म्हणून आपण एक एक अपडेट समजून चला, म्हणूनच माझा व्हिडिओ असतो. तर आजचा विषय देखील खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यातील एक बदल सांगणार आहे. तो बदल तुम्ही अगदी सखोलरित्या जर पाहिला तर तुमच्या लगेच लक्षात येणार आहे. बघा, आपल्यासमोर हे ऑप्शन आहेत, तर त्याच्यातला मी तुम्हाला आपले हे 3 जे मॉड्यूल आहेत बालकांचे, त्याच्यातलं मी तुम्हाला जो बदल आहे ग्रेडेशनच्या संदर्भात झालेला तो सांगणार. आणि तत्पूर्वी 2 ते 3 ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर वजन भरता येत नाही किंवा आपल्याला कुठलंही काम करता येत नाही, वजन म्हणजे रोजची हजेरी भरायला लाभार्थी ओपन होत नाही. तर एकच करा, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला कुठलीही अडचण तुम्हाला आली तर एकच करायचं की प्ले स्टोअरमध्ये जायचं, अनइन्स्टॉल करायचं आणि परत इन्स्टॉल करून घ्यायचं, तुमच्या सगळ्या प्रॉब्लेम हे दूर होतील. आधी हे करून बघा आणि त्याच्यानंतर परत अडचण येत असेल तर मला नक्कीच सांगा. आणि अजून बऱ्याचशा अडचणी तुम्ही स्वतः प्रत्यक्ष बघीन आणि त्याच्यानंतर काय करायचं हे नक्कीच सांगणार. पण ही जी काही कॉमन अडचणी आहेत तर ते फक्त तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जाऊन अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल केलं म्हणजे तुमच्या अडचणी ह्या दूर होणार आहेत. तर बघा, याच्यातलं आपण आता कुठल्या एका मॉड्यूलवर जाणार आणि त्याच्यातलं तुमच्या ग्रेडेशनच्या संदर्भात खूप सखोल असा बदल झालेला आहे तर तो आपण समजून घेऊ. तर मी 3 ते 6 ह्या मॉड्यूलमध्ये जाऊन तुम्हाला उदाहरण दाखवणार आहे. तर बघा, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर लाभार्थी आपले ओपन होतात. 2 लाभार्थ्यांचं तुमच्यासमोर उदाहरण घेणार आणि मला ते समजवण्यासाठी मी 2 बालकांचं वजन देखील भरलेलं आहे, जेणेकरून तुमचा तो मुद्दा अगदी क्लिअर होणार. तर बघा, आता ही आपल्याला येलो दिसत आहे, तर मी ह्याच लाभार्थ्याचं उदाहरण तुमच्यासमोर घेते. तर आपण त्याच्या आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार आणि हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला खाली एक ऑप्शन वाढलेले दिसत आहे बघा, हे ग्रोथ हिस्ट्री. तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर भगिनींनो आपल्याला आता ग्रोथ चार्ट दिसणार आहेत बालकाची आणि 3 महिन्याचं आपल्याला बालकाचं जे ग्रेडेशन आहे ते आपण पाहू शकतो. मग आता महिना चालू आहे तुमचा जानेवारी, म्हणजे आज जानेवारीचा शेवटचा दिवस, कदाचित उद्या अजून दुसरा महिना त्याच्यामध्ये ॲड होईल. म्हणजे आज तुम्हाला आता खालीच आपल्याला स्क्रोलिंग करत जायचं आणि बघू शकता की आपल्याला नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी, म्हणजे इथं आपल्याला आता 3 महिन्याचं जे वजन आहे इथं खाली पण तुम्ही बघू शकता तारखा, तर आपल्याला 3 याच्या इथं दिसत आहे. बघा हे नोव्हेंबरचं आहे, डिसेंबरचं आणि फक्त मी जानेवारीचं उदाहरण दाखवण्यासाठी म्हणून वजन टाकून घेतलं जेणेकरून तुमचं लगेच लक्षात येणार. तर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. आता उद्याच्या दिवशी फेब्रुवारी महिना लागेल तर हे चित्र बदललेलं असेल तर तिथं तुम्हाला डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी असं येईल. म्हणजे हे 3-3 महिन्याचं ग्रेडेशन आपल्याला आता दिसणार आहे. तर इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं देखील तुम्हाला लागतं मग याच्यामध्ये जे आपण तिथं पाहायचो ते सगळं तुम्हाला आता इथं दिसणार आहे. हे चालू महिन्याचं म्हणजे मी 30 तारखेला जे कालच मला व्हिडिओ करायचा होता म्हणून मला टाकावं लागलं आणि त्याच्यासाठी तुम्हाला माहिती देण्यासाठी मला हे करावं लागलं. मी फक्त 2च बालकांचं घेतलेलं आहे जेणेकरून उदाहरण अगदी व्यवस्थित, कारण भविष्यामध्ये तुम्हाला याच्यात काम करायचं आहे, समजून घेणं पण महत्त्वाचं आहे म्हणून टाकलं. तर बघा तुम्ही पाहू शकता, तर ही मुलगी नोव्हेंबर महिन्यामध्ये जर पाहिली तर ती स्टंटिंग, अंडरवेट आणि वेस्टिंग. आता आपण वर ग्रोथ चार्ट पण पाहणार आहोत. ग्रोथ चार्टमध्ये खूप महत्त्वाचं आहे जे इथलं आहे तिथं तुम्ही पाहू शकता, तर खालून वर तुम्ही समजून घ्यायचे. बघा आता वॉस्टिंग जर म्हटलं तर सॅम्याम असतं, हे उंचीनुसार बालकाचं वजन कमी तर त्या मुलीचं नॉर्मल होतं. अंडरवेट म्हणजे वयानुसार वजन हे बरोबर होतं नोव्हेंबरमध्ये. आणि त्याच्यानंतर स्टंटिंग म्हणजे वयानुसार बालकाची त्या मुलीची उंची देखील बरोबर होते. असे तिघे ग्रेडेशन हे नोव्हेंबरचे आहेत आणि डिसेंबरला नोंदवलेलं नाही त्याच्यामुळे नोव्हेंबरचा आकडा डिसेंबरला नोंदवलं नाही त्याच्यामुळे इथं आकडा आला नाही. तर फक्त आता मी तुम्हाला उदाहरणासाठी म्हणून टाकलं म्हणून जानेवारीचं वजन तर तुम्हाला इथं दिसत आहे, पण आपण जर टाकलं नसेल तर तुम्हाला फक्त एकाच महिन्याचं इथं दिसेल, एवढं लक्षात ठेवा. आणि जर आपण कंटिन्युअस जर आपला संप नसता तर आपलं नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तिघांचे वजन तुम्हाला एकाच ठिकाणी दिसले असते, परंतु आता याच्यानंतर कंटिन्यू हा बदल तुम्हाला दिसणार. तर बघा चालू महिन्याचं जर तुम्ही पाहिलं तर इथं दिसत आहे स्पष्ट. तर बघा चालू महिन्याचा हा ते मुलीचं ग्रेडेशन आहे तिघी प्रकारचं, तर ती उंचीनुसार नॉर्मलच आहे, वयानुसार वजन पण तिचं नॉर्मल आहे. फक्त ती मुलगी, सॉरी मी केव्हाची चुकीची मुलगी म्हणते, मुलगा आहे, तर तो मुलगा आहे तो मध्यम तीव्र कुपोषित म्हणजे मॅम कंडिशनला आहे. आपण वर पिवळं पाहिलं म्हणजे हा लाभार्थी आता मॅममध्ये आहे असं त्याचं आपल्याला तिघी प्रकारचं ग्रेडेशन व पाहिलं आपण इथं. आता आपल्याला ते नेमकं ग्रोथ चार्टमध्ये आता हे तिघे ग्रोथ चार्ट दिलेले आहेत, ते कसे आहेत आपण आता एक एक समजून घेऊ. बघा, आता वरून आपल्याला बघायचं आहे, स्क्रोलिंग करत जायचं. तर इथे बघा बुटकेपणाची स्थिती, म्हणजे हा जो ग्रोथ चार्ट आहे हा बुटकेपणाची स्थिती म्हणजे ज्याला SCM, MCM आणि नॉर्मल असं आपण म्हणतो. म्हणजे वयानुसार बालकाची उंची जी जी श्रेणी असते ती याच्यात असते. तर तुम्ही पाहू शकता हा जो ग्रोथ चार्ट ग्रीनमध्ये आहे, तर ग्रीनमध्ये आहे म्हणजे ती मुलगी वया म्हणजे जो लाभार्थी आहे तो वयानुसार जर तुम्ही पाहिला वयानुसार ते बालकाची उंची अगदी योग्य आहे, कारण ती ग्रीनमध्ये आहे. इथं तुम्हाला जर पाहिलं तर बघा साधारणचं हा गोल आहे. मॉडरेट स्टंटेड म्हणजे मध्यम, ज्याला आपण MCM म्हणतो, तर मध्यम बुटकाचं पिवळं आहे आणि लाल जर असेल तर तीव्र बुटका, अशा 3 श्रेण्या इथं खाली पण दिलेल्या आहेत. तर ते लाभार्थी हा ग्रीनमध्ये आहे म्हणजे हिरव्यामध्ये दिसत आहे, म्हणजे तो आधीपासून जर तुम्ही पाहिला तर आपण याला झूम देखील करू शकतो आणि पाहू शकतो. बघा आता आपण फक्त तुम्हाला काय करायचं आहे इथं हे थोडं असं करून बघायचं आहे, असं हाताने हलवायचं म्हणजे तुम्ही ते झूम करू शकता. बघा तर तुम्हाला दाखवते बघा, अशा पद्धतीने ते तुम्ही पाहू शकता. उंची जर तुम्ही पाहिलं असं ह्या पद्धतीने करू शकता. बघा ते बालकाची उंची ह्या ॲरोच्या समोर म्हणजे जवळपास आहे. बघा अशा पद्धतीने हे उंचीचा आहे, इकडे हा जो रो आहे तो उंचीचा आहे आणि इथून तुम्हाला एक खात्यांमध्ये तसं प्रत्येक महिन्याला त्याचं कसं जातं आणि त्याच पद्धतीने तुम्ही इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याचं तिथलं श्रेणी देखील कळणार. बघा ह्या पॉईंटला जर क्लिक केलं बघा तुम्ही पाहू शकता त्या पॉईंटला म्हणजे जे जे तुमचे हे पॉईंट दिसत आहे त्या पॉईंटवर जे पॉईंट दिसत आहे त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं बरोबर तिथं तर तुम्ही त्या बालकाचं परिस्थिती कंडिशन काय आहे. आता बघा 30/1/2024 एज दिलेला आहे 59 महिने, हाईट दिलेली आहे 107.5 सेंटीमीटर, स्टेटस नॉर्मल म्हणजे त्या बालकाची बुटकेपणाची स्थिती. तर तुम्ही जे टाकलेलं आहे तिथं त्या पॉईंटला टच केलं म्हणजे तुम्हाला ते सगळं कळणार आहे. हे झालं पहिलं त्या लाभार्थ्याचं ग्रेडेशन. आणि त्याच्यानंतर आपण खाली स्क्रोलिंग करत आलो तर त्याच्यानंतर आता कमी वजन, कमी वजन म्हणजे तुम्हाला माहिती आहे वयानुसार बालकाचं वजन हे कुठल्या परिस्थितीत आहे, ते याला देखील तुम्ही झूम करून पाहू शकता. बघा अशा पद्धतीने पाहू शकता, म्हणजे अशा पद्धतीने जरी पाहिलं तरी तुम्हाला त्याचं कळणार आहे. बघा असं झूम करता येतं एवढं तुम्हाला क्लिअर परत परत सांगते मी. बघा ते म्हणजे 114.14 किलो 400 ग्रॅमच्या जवळपास बघा त्याच्या हे आपलं म्हणजे वजन आहे ते वजनाचे हे वजनाचं टाकले 12 किलो 600, 13 200, 13 800, 14 किलो 400, 15 किलो, 15 किलो 600 अशा पद्धतीने हे आहेत. आणि त्याच्या ही रेषा आहे त्याच्या दरम्यान आहेत आणि ही मुलगी त्याला साधारणची आहे. इथं तुम्ही पाहिलं तर हिरव्याला साधारण आहे. सेम ग्रेडेशनचे आपले जे निकष आहेत मध्यम कुपोषित म्हणजे ज्याला आपण MOW म्हणतो त्याला पिवळं आहे आणि ज्याला SOW म्हणतो सिव्हिअरली स्टंटेड तर ते लालमध्ये आहे. तर अशा पद्धतीने तर ह्या मुलीचा जो बिंदू आहे किंवा जे ग्रेडेशन आहे तिचं वयानुसार वजन तर हे योग्य आहे, ती नॉर्मलला आहे. तर आता आपण त्या बिंदूला टच करून बघू. बघा त्या बिंदूला जर तुम्ही टच केलं तर तिथं देखील तुम्हाला तिचं ग्रेडेशन अशा पद्धतीने दिसणार आहे. तर बघा 30/1/24ला वजन घेतलेलं आहे, महिना आहे, त्या बालकाचं वजन दिलेलं आहे. इथं तुम्ही जर पाहिलं त्या बिंदूला जर क्लिक केलं, बघा तुम्हाला परत परत सांगते की बिंदूला जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही जे वजन टाकलेलं आहे ते वजन तुम्हाला कळणार आहे. त्याच्यानंतर किती वजन आहे हे देखील तिथं दिलेलं आहे, 14 किलो 350 ग्रॅम. आणि स्टेटस म्हटलं तर त्याचा नॉर्मल आहे, म्हणजे वयानुसार बालकाचं वजन देखील अगदी योग्य आहे. बघा ह्या दिशेच्या याच्याने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीनं ते आहे आणि या बिंदूला टच केलं की तुम्हाला दिसणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही दुसऱ्याचं जरी क्लिक केलं तर तुम्हाला त्याचं देखील कळणार आहे. बघा आता आपण खालच्या ॲरोला जर गेलो तर 4/3/2023 रोजीचं बालकाचं वय आहे 48 महिने, वजन आहे 13 किलो 210 किलोग्रॅम आणि स्टेटस आहे नॉर्मल. अशा पद्धतीने तुम्ही ज्या बिंदूला टच करणार त्या बिंदूची माहिती, म्हणजे बिंदूचा अर्थ म्हणजे आपण आपल्या ग्रेडेशन जे रजिस्टर ग्रोथ चार्ट जो आपल्याकडे तक्ता आहे त्याच्यावर आपण ज्या पद्धतीने वजन नोंदवायचो आणि तिथं आपण लिहून ठेवायचो त्याच पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे ऑनलाईनचं तुम्ही जे भरलेलं आहे, जे जिथून तुम्ही भरत आहात तिथून तुम्हाला ही माहिती अशा पद्धतीने ह्या पद्धतीने क्लिक करून दिसणार आहे. जवळजवळ आता इथं जर पाहिलं तर आपण पहिल्याच बिंदूला क्लिक करणार, म्हणजे आपलं मार्च 2023 पासूनचे आपल्याला इथं माहिती तुम्ही पाहू शकता प्रत्येक बिंदूला क्लिअर करून, आणि तुमच्या रजिस्टरला देखील तुम्ही लिहिलेलं असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला दिसणार आहे की आपण बालकाचं काय काय टाकलं. अगदी वजन उंची तुम्ही पोषण ट्रॅकर जी जी भरलेली आहे तेव्हांचं तुम्हाला म्हणजे इथं कधींची भरत आहे, परंतु तुम्हाला इथं मार्चपासून दिसली, म्हणजे मार्चपासून हे झालेलं असेल असं वाटतं. तर अशा पद्धतीने तुम्ही बिंदूवर जाऊन त्या त्या महिन्याचा आता 3/7/2023 अशा पद्धतीने त्या बिंदूला अगदी टच करा आणि तुम्ही अशा पद्धतीने पाहू शकता. हा खूप मोठा बदल झालेला म्हणता येईल. त्याच्यानंतर लुकडेपणाचा प्रकार ज्याला आपण सॅममॅम म्हणतो, तर सॅममॅम म्हणतो तर बघा सॅममॅम हे वयानुसार बालक म्हणजे उंचीनुसार बालकाचं वजन हे कमी झालं का ते बालक सॅम किंवा मॅम होतं. तर आता हे बालक मध्यम कुपोषित आहे, कारण की आपण जर पाहिलं तर लाल आहे तीव्र कुपोषित, इथं मात्र श्रेण्या वाढलेल्या आहेत, त्याच्यामुळे पूर्ण समजून घ्या. लाल आहे तीव्र कुपोषित ज्याला आपण सॅम म्हणतो, पिवळा आहे मध्यम कुपोषित ज्याला आपण मॅम म्हणतो, हिरवा याच्यामध्ये असेल तर साधारण. आणि त्याच्यानंतर बघा इथं हा कलर आलेला आहे. बऱ्याच जणांना प्रश्न होता की असा जर डॉट गोल रिंग झालं तर त्याला काय म्हणायचं, तर इथं त्याचं संकल्पना आहे जाड.
आणि त्याच्यानंतर जर हा कलर झाला असेल तर त्याचं अर्थ आहे अतिजाड. म्हणजे आता आपल्याला इथं बघून देखील तुम्ही बालकाचं तो कशात आहे हे तुम्हाला कळणार आहे. म्हणजे हे सॅम, मॅम, नॉर्मल आणि जाड आणि अतिजाड असं ह्या ज्या गोल राऊंड असतो आपल्या बालकाच्या समोरचा, तर बालकाचे हे 5 कलरचे राऊंड येतात. तर आता आपल्याला जो जांभळा कलर होता तो आपल्याला क्लिअर नव्हता, तर तो जांभळा कलर म्हणजे बालक जाड आहे असा क्लिअर होतो. आणि त्याच्यानंतर जो ब्ल्यू निळा कलर आहे तर निळा कलरचा अर्थ होणार आहे अतिजाड. तर हे दोन रंग आपल्याला कन्फ्युजन टाकणारे होते, तर ते आता क्लिअर झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आणि इथे देखील आपण टच करून, बिंदूला टच करून किंवा तुम्ही झूम, मी तुम्हाला आधीही बोलली की बघा आता त्या बालकाचं तो सॅमला आहे का मॅमला, बघा पिवळ्यामध्ये स्पष्ट दिसत आहे. तुम्ही अशा पद्धतीने अगदी दोन बोटांनी खाली वर केलं तर तुम्हाला त्याचं दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण त्या बिंदूला क्लिक करणार आहोत. बघा बिंदूला क्लिक केलं, तुम्हाला म्हटली मी 30/1/2024 त्याचं 59 वय आणि वजन 14 किलो 350 ग्रॅम आणि इथं उंची आलेली आहे, कारण की उंचीवरच आपण सॅम मॅम काढत असतो. तर 107.5 सेंटीमीटर म्हणजे बालक उंची त्याची अगदी व्यवस्थित आहे, परंतु उंचीच्या मानाने त्याला वजन कमी पडलं, त्याच्यामुळे तो मध्यम कुपोषणात गेला, कारण की उंचीच्या हिशोबाला त्याचं वजन देखील तितकंच असणं अपेक्षित होतं, म्हणून तो मॅमला गेला. तर अशा पद्धतीने आपण या, आणि त्याच्यानंतर तुम्ही आधी पण बघू शकता, असे याच्यावर क्लिक करून तुम्ही प्रत्येक महिन्याचं पाहू शकता. तर काहींचं एप्रिल महिन्या म्हणजे आपल्याला मार्चपासूनची जी परिस्थिती आहे ती बालकाची ह्या पद्धतीने दिसू शकते. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये बालकाचं ग्रोथ चार्ट किंवा ग्रेडेशन हा खूप मोठा भाग जर तुम्ही म्हटलं तर तो आलेला आहे. आणि त्याच्यावर तुम्ही जे रजिस्टरला आपण ग्रोथ चार्टने पाहत होतो ते तुम्ही आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये पाहू शकता. म्हणजे आपल्याला अगदी जुन्या भगिनींना तर अगदी उत्तमरित्या ह्या गोष्टीचं माहिती आहे, नवीन भगिनींनी पण समजून घ्यावं, जेणेकरून तुम्हाला बालकाचं कुपोषण हे 3 प्रकारचं असतं आणि ते 3 प्रकारचं कशा पद्धतीने निघतं ते आपल्याला आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आलेलं आहे. तुम्ही काम करत आहात किंवा नाही याच्यापेक्षा ते समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणूनच मी व्हिडिओ करते. त्याच्यामुळे कृपा करून भगिनींनो कोणी गैरसमज न करता व्हिडिओ पहा आणि समजून घ्या, एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. मात्र तुम्हाला काय वाटलं याच्यावर तुम्ही कमेंट करणं अपेक्षित आहे. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.